जय हो, रामराम, नमस्कार. राज्यभरातीलच नव्हे तर संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी आनंदाची दिलासादायक बातमी. होय शेतकरी मित्रांनो, सर्वत्रच कांद्याच्या बाजारभावात आता चांगलीच सुधारणा होताना आपल्याला बघायला मिळत आहे. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. विनंती, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू आपण आता. कोल्हापूर या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये, अकोला बाजार समितीमध्ये साडेतीन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर दोन हजार सातशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट तीन हजार तीनशे रुपये, खेड चाकण तीन हजार शंभर रुपये, त्यानंतर मंचरवणी तब्बल चार हजार रुपये, त्यानंतर सातारा तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर कराड तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर अकलूज लाल कांदा तीन हजार दोनशे रुपये, त्यानंतर सोलापूर लाल कांदा तीन हजार आठशे पन्नास रुपये, बारामती लाल कांदा तीन हजार शंभर रुपये, धुळे लाल कांदा दोन हजार आठशे दहा रुपये, धाराशिव लाल कांदा तीन हजार दोनशे रुपये, नागपूर लाल कांदा तीन हजार रुपये, साक्री लाल कांदा तीन हजार पन्नास रुपये, भुसावळ लाल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर हिंगणा लाल कांदा दोन हजार सातशे रुपये, त्यानंतर अमरावती फळ भाजीपाला मार्केट चार हजार रुपये, सांगली फळ भाजीपाला तीन हजार दोनशे रुपये, त्यानंतर कामठी तीन हजार पाचशे रुपये, त्यानंतर कल्याण तीन हजार रुपये, त्यानंतर पुणे तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे रुपये, नाशिक उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे एक्कावन्न रुपये, लासलगाव उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे रुपये, त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे बावन्न, मालेगाव मुंगसे तीन हजार पासष्ट रुपये, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार सहाशे अकरा रुपये, चांदवड उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, मनमाड उन्हाळी कांदा तीन हजार पन्नास रुपये, सटाणा उन्हाळी कांदा तीन हजार नव्वद रुपये, कोपरगाव उन्हाळी कांदा तीन हजार एकाहत्तर रुपये, नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे रुपये, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तीन हजार चारशे बारा रुपये, पारनेर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे रुपये, देवळा उन्हाळी कांदा तीन हजार तीस. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.